निदान लवकर होणं हेच आजाराचं आजार बरा होण्याचं मोठं माध्यम आहे. ते निदान त्यांनी मी चौकशी केल्या सगळ्या test border borderless organisation work foundation हा एक खूप चांगला ट्रस्ट आहे.
Less world foundation world foundation.
प्रामुख्याने गावोगाव ॲम्ब्युलन्स देणं, फिरती हॉस्पिटल देणं हा यांचा मोठा उपक्रम आहे. यांचं एक जम्मूला चांगलं आतंकवाद्यांकडून मारले गेलेल्यांच्या मुलींसाठीचं वसतिगृह चालतं आहे. मी खूप त्याच्याशी जवळून जोडला गेलो आहे. आज जी ॲम्ब्युलन्स आहे ती बावीस गावात जाणार आहे. मी बच्चूभाऊंचंही हां पंचवीस गावात जाणार आहे.
पंचवीस पंचवीस गाव.
बच्चूभाऊंचंही मनापासून अभिनंदन करेन, कारण आता पैसे नाही आहेत माणसांकडे, म्हणजे खर्च करणारे जे लोक आहेत त्यांचे असं नाही, सरकारकडे नाही आहेत असं नाही, ते पोचवायला लागतील आणि ते पोचवण्याचं काम
तर एच डी एफ सीच्या सी एस आर फंडमधनं एच डी एफ सीच्या सी एस आर फंडमधनं आपण
एच डी एफ सीच्या सी एस आर फंडमधून आहे. सी एस आर तर इतका आहे, जवळजवळ नीट प्रयत्न केले तर एखाद्या जिल्ह्यामध्ये जिल्हा नियोजनमधून जेवढे पैसे मिळतात त्याच्या दहा पट तरी, किंवा समजा इकडे आम्हाला यावेळेला सातशे कोटी मिळाले तर सत्तर कोटी इतकी अमाऊंट आपल्याला सी एस आरमधून आणता येईल. इतकी सी एस आरची ताकद वाढली आहे. त्यांना पाच कोटीच्या वर प्रॉफिट झाल्यानंतर दोन टक्के सक्तीने बॅलन्स शीटला दाखवायला लागतात की आम्ही सामाजिक काम कसं केलं. त्यातले पंच्याहत्तर टक्के एकतीस मार्चच्या आधी खर्च करायला लागतात आणि जवळच्या कुठल्याही नातेवाईकाला लाभ देता येत नाही. त्यामुळे सी एस आरमधून निर्माण होणारा फंड हा बऱ्याच जणांना कसा खर्च करायचा प्रश्न पडतो आणि त्यामुळे एच डी एफ सीने दिलं आहे, खूप चांगलं आहे.